स्वागत आहे मित्रांनो आपल्या ChalaPhirayala या यूट्यूब चॅनलवर आणि आज हा आपला छोटासा व्लॉग असणार आहे. तर मित्रांनो, Saswad कडून Pune कडे जात असताना हा वाडा मला दिसला आणि कुतूहल निर्माण झाले की हा वाडा पाहावा आतून. तर म्हटलं जाता जाता छोटासा एक व्लॉग बनून जाईल म्हणून म्हटलं तुम्हीही बघा वाडा कसा येतो.
बघू शकता नाही वाडा?
मित्रांनो, या वाड्याचे बांधकाम मराठी शैलीतील आहे. लाकडी खांब, सुबक कोरीवकाम, भक्कम भिंती आणि नक्षीकाम असलेले दरवाजे हे या वाड्याचे वैशिष्ट्य आहे. या वाड्याचा उपयोग पेशवाई काळात लष्करी आणि राजकीय निर्णय घेण्यासाठी केला जात असे. सुभेदार बोकील हे मराठा सैन्यातील एक महत्त्वाचे अधिकारी होते आणि म्हणूनच या वाड्याला एक महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले होते. आणि मित्रांनो, म्हणूनच या वाड्याला बोकील वाडा हे नाव पडले.
त्यावेळी सगळे एकत्र कुटुंब राहत असतील मस्त, नाही काय?
हम्म. हा, पहिले राहत होती पण आता आता नाही ना ते बा- आता पडायला आलंय नाही तर मागं पण जागा आहे याचं.
हा ना, पण पडीक झालं आहे ना,
हा, पडी झाली याचं ती.
जुन्या काळात गेलं का वाटतं.
हम्म. पण मी आता ते आता
इथे कोण राहते का?
हा, मी राहतो इथे.
अच्छा, तुम्ही राहता का?
हा.
तो पुरंदरे आतमध्ये नाही जातात का वाड्यात त्या?
हम्म.
जाय मला ते बघ, मी ते बघायला आलतो पण बंद दिसते ते, कुलूप बिलूप लावलेले.
होय. हम्म. पुढं गेला की हे बोकीलवाडा म्हणता येईल ना.
कोणचं?
बोकीलवाडा.
हा का?
हा, पूर्वी पहिले हे दरवाजे ते.
हां, Saswad ला खूप मोठा इतिहास आहे पण खतरनाक, म्हणजे
हम्म आता काय आता.
Pune पेक्षा जास्त मला इथंच वाटतंय, म्हणजे Saswad ला.
हा, सावकाश सावकाश. हम्म.
चालतंय, धन्यवाद.
हम्म.
तर मित्रांनो, आजचा हा आपला हा छोटासा व्लॉग होता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.